नमस्कार, Warekar Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मला मेथीची भाजी, मी एक मेथीची जुडी घेतली आहे, एक कांदा घेतला आहे मोठा, एक टोमॅटो, शेंगदाण्याचं कूट, जिरं, मिरच, लाल तिखट आणि मीठ. तर आपण फोडणीसाठी मेथीची जुडी मी स्वच्छ धुवून बारीक कापून घेतली आहे. तर फोडणी जिरं मोहरीची फोडणी दिली आहे, त्यात लसूण ॲड केली आहे आणि जो बारीक चिरलेला कांदा होता एक, तो मी त्याच्यात ॲड केला आहे. हे थोडंसं बारीक लालसर व्हायला द्यायचा कांदा, त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड केला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. थोडंसं लालसर झालं त्या कांदा, त्याच्यामध्ये लाल तिखट थोडंसं, याच्यामध्ये मिरचीचा वापर नाही केला, मी लाल तिखटचा वापर केला आहे. हे सगळं एकत्र करून घ्यायचं आपल्याला आणि मंद गॅसवर 5 मिनटं ठेवून द्यायचं तसंच, जेणेकरून टोमॅटो थोडे नरम पडतील. व्हिडिओ आवडली तर नक्की शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा. आपलं त्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट ॲड केलं, तेही एकत्र करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं सर्व. मेथीची भाजी जरा कडवटपणा थोडासा असतो, थोडीशी ती जराशी कडू लागते, त्यामुळे शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे थोडासा कडवटपणा नाही. काही जण खोबरंही वापरतात, मी तर शेंगदाण्याचं कूट वापरलं आहे. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण एकत्र करत झालं मिक्स, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, परत एकत्र करून घेऊन याच्या आधी मी एकदा व्हिडिओ बनवली होती मेथीची भाजी आणि डाळ, त्याची लिंक मी खाली देते तुम्हाला. ही आपली भाजी तयार झाली. ही भाजी आपण भाकरीसोबत खाऊ शकतो. भाकरीचीही लिंक मी तुम्हाला खाली देते. भाजी नक्की घरी करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.